मुख्यमंत्री शिंदे यांनी सभेसाठी लाखो रुपये खर्च केले, परंतु त्या सभेमध्ये घडले वेगळेच. मुख्यमंत्री शिंदे हे 2 दिवस कोल्हापूर दौऱ्यावरती होते. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटाचा पहिलेच राष्ट्रीय महाअधिवेशन कोल्हापुरामध्ये पार पडले. या कार्यक्रमाला शिंदे गटातील नेते, खासदार, आमदार सर्वजण उपस्थित होते. जवळजवळ संपूर्ण कोल्हापूरमध्ये 60 ते 80 स्वागत कमानी, 100 मोठे होर्डिंग आणि 700 फलक उभारले होते. प्रत्येक चौकामध्ये शिंदेचा बॅनर लावण्यात आला होता. त्याचबरोबर मोठे मोठे भगवे झेंडेही लावण्यात आले. सायंकाळी 5:30च्या सुमारास कोल्हापुरातील गांधी मैदान येथे मुख्यमंत्री शिंदे यांची जाहीर सभा पार पडली. परंतु कोल्हापुरामध्ये शिंदे यांचे एवढे वातावरण निर्माण करूनही त्यांच्या सभेला खुर्च्या रिकामीच पाहायला मिळाल्या. एवढेच नाही तर या सभेसाठी आलेल्या लोकांनी मुख्यमंत्री शिंदेचं भाषण सुरू असताना बरीचशी महिला आणि पुरुष त्या ठिकाणावरून निघून गेले. आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकतोय, मुख्यमंत्री शिंदे तिकडे जोरदार भाषण करताय आणि इकडे खुर्च्या रिकामी होत आहे.
त्याचं खच्चीकरण होऊ नये, शिवसेना वाचावी, धनुष्यबाण वाचावा म्हणून आम्ही निर्णय घेतला. अधिवेशनात आले होते, ते म्हणाले मुद्द्याची लढाई असते आणि.